महाराष्ट्राची लोकशाही गुंडाळण्याचा खेळ हा सुरू केलेला आहे नगरपालिकेच्या निवडणुकीत जो तमाशा सत्ताधाऱ्यांनी जो मांडला होता त्यातला वग होता पैसा फेक तमाशा देख आता शहरी भागात महानगरांमध्ये आल्यानंतर आता त्यांनी वघाचं नाव बदललंय तमाशा त्यांचा तसाच चालू आहे बाप ना भैया सबसे बडा रुपया हा वग आणि हा तमाशा आज सुरू आहे त्यामुळे निवडणुका या लोकशाहीचा सण आहे आणि नागरिकांनी त्यांच्या सतत वेगबुद्धींनी मतदान करणं ही संविधानाने दिलेला त्यांचा अधिकार आहे राजकीय पक्षांनी त्यांचे विचार त्यांचा जाहीरनामा लोकांपुढे मांडायचा मतांचा जोगावा मागायचा आणि सर्वाधिक मते ज्याला मिळतील तो माणूस विजयी होतो आणि हातात हात घालून सर्व राजकीय पक्ष जरी असले तरी संस्कृती जोपासण्याचं काम हे झालं पाहिजे हा एकंदरीत असणारा निवडणुकीमधला एक संस्कार आहे राजकीय पक्षांकडून सदरची अपेक्षा देखील व्यक्त होत आहे महाराष्ट्राला भारताला निवडणुका काही नवीन नाहीत पंडित जवाहरलालजी नेहरूंच्या काळात एक निवडणुका विरोधकांशी त्यांचे असणारे संबंध नवे नवे तर सर्व विचारधारा ज्या आहेत त्या विचारधारा या जिवंत असल्या पाहिजे आणि लोकांनी सतत विवेकबुद्धीला त्यांच्या आवाज देऊन हाक देऊन निवडणुका घेतल्या पाहिजे आणि सर्वांना लोकशाहीमध्ये स्पेस असली पाहिजे हे धोरण नेहरूजींनी ठरवलं आणि त्याकरता त्यांच्या पहिल्या मंत्रिमंडळात सहा बिगर काँग्रेसी लोकांना त्यांनी मंत्री केलं कि जे की जे काँग्रेसचे नव्हते आणि त्याच्या मागचा हेतू की विचाराची देखील विविधता असली पाहिजे आणि त्यातून चांगलं काय समाज हिताचं काय हे लोक निवडतील आणि त्याकरिता राजकीय पक्ष प्रबोधन करतील मात्र ही आपली असणारी मोठी परंपरा संस्कृती ही गुंडावून ठेवल्या जात आहे तर दुसरीकडे गावगाडा जेव्हा आपण चालवतो तेव्हा गावगाडा चालत असताना केवळ केवळ आणि केवळ राजकीय पक्ष म्हणून पुढे जाता येत नाही सर्व स्थानिकांना सोबत घेऊन आणि स्थानिकांची मोठ बांधूनच पुढे जाणं आवश्यक असतं हे पंचायतराजचं स्थानिक स्वराज्य संस्थांचं स्वरूप याला देखील काळेमा फासत आहे आणि यांची जी भूक आहे सत्तेची जी, जी भूक आहे ही आता एका फार मोठ्या लोकशाही गिळंकृत करण्याच्या निर्णयाक टप्प्यावर येऊन ठेपलेली आहे आणि लोकशाहीला वाचवण्याच्या अनुषंगानं सर्व नागरिकांच्या ससद वेगबुद्धीला आम्ही पुन्हा एकदा हाक देत आहोत आणि नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये जो पैशांचा जो मोठ्या प्रमाणावर वापर झाला मतदारांना पैसे दिल्या गेले प्रलोभनं दिल्या गेले त्याचा कित्ता हा गिरवला जात आहे महानगरपालिकेमध्ये आता अधिक बेश्रम स्वरूपाचं एक चारित्र घेऊन भारतीय जनता पक्ष आणि त्यांचे मित्रपक्ष हे निवडणुकीला उतरले आहेत घोडेबाजार नावाचा शब्द हा लोकशाही विरोधात वापरला जातो आणि निवडून आल्यानंतर घोडेबाजार मांडला असं म्हटलं जातं मात्र यावेळेस घोडेबाजार जो आहे हा निवडून येण्याच्या आधीच हा घोडेबाजार जो आहे हा भारतीय जनता पक्षांनी आणि त्यांच्या मित्रपक्षांनी मांडला आहे एकंदरीत अनुकोल निवडून आणण्याच्या या सर्व त्यांच्या कारस्थानाचा आम्ही तीव्र शब्दामध्ये निषेध करतो आणि निषेध करण्याच्या मागचं जे कारण आहे ते काँग्रेस ही केवळ भूमिका यामागे नाही तर संविधान आणि लोकशाही आणि निकोब लोकशाही या अनुषंगानं देखील आज सगळ्या नागरिकांनी या सर्व प्रवृत्तीचा आणि या सर्व घटनाचा निषेध केला पाहिजे ही भावना देखील या निमित्ताने व्यक्त करतो अनपोज ह्या अफआप झालेल्या नाहीत अनपोज कोणी माणूस लोकप्रिय म्हणून झालेल्या नाहीत अनपोज करण्याकरता मोठ्या प्रमाणात धाक दफड आणि पैशाचा मोठा खेळ झाला आहे आणि हा सगळा खेळ असताना याचे साक्षीदार हे निवडणूक आयोग याचा साक्षीदार कुठेतरी बनलेला आहे व्यवस्था ही देखील या सगळ्या गुंडागर्दीमध्ये ही सत्ताधाऱ्यांचा त्यांना सपोर्ट करताय त्यांना पाठिंबा आहे हे देखील या निमित्ताने स्पष्ट होत आहे आणि वेळीच आपण सावध जर झालो नाही तर काळ आपल्याला माफ करणार नाही ही देखील साथ आम्ही काँग्रेस पक्षाच्या वतीनं तमाम नागरिकांना या ठिकाणी घालू इच्छितो आणि अनपोच जरी निवडणुका झाल्या असल्या तरी नोटाचा जो अधिकार आहे तो अबाधित आहे त्यामुळे नोटाचा अधिकार हा अनपोष झालेल्या ठिकाणी जो निवडून आला आहे हा सोडून हा जो ऑप्शन आहे तो दाबण्याच्या अनुषंगानं तिथे मशीन ठेवावी मतदानाच्या दिवशी निवडणुका होत असताना लोकांना या सगळ्या प्रक्रियेचा निषेध नोंदवता यावा किंवा त्यांना त्यांचा अधिकार जो आहे तो मतदानाचा वापरता यावा म्हणून निवडणूक आयोगाने त्या दिवशी आन। तिथे अनपोच तथाकथित अनपोच जरी झाले असले तरी नोटा या ऑप्शनचं बटन आणि मशीन त्या ठिकाणी ठेवावी ही काँग्रेस पक्षाची आमची मागणी आहे या सर्व प्रक्रियेला काळीमा फासण्याचं जे काम आहे हे अनेक पातळी वेगवेगळ्या ठिकाणी झालं आहे मात्र देशाचे राष्ट्रपती उपराष्ट्रपती राज्यपाल आणि विधानसभा विधानपरिषदेचे सभागृहाचे जे अध्यक्ष आहेत हे सर्व एक संविधानिक पद आहे हे गरिमेचं पद आहे आपण राज्यपालांना राष्ट्रपतींना महामई म्हणतो आणि विधानसभेच्या विधानपरिषदेच्या अध्यक्षांना देख देखील त्याच प्रयोगामध्ये आपण समजतो ते कोणत्याही एका पक्षाचे नसतात जेव्हा निवडून येतात तेव्हा भले ते कोणत्या पक्षाचे असू शकतात मात्र निवडून आल्यानंतर त्यांनी कष्टडियन म्हणून सभागृहाचं कस्टोडियन म्हणून आणि संविधानाचा कस्टोडियन म्हणून त्या ठिकाणी त्यांची कर्तव्य पार पाडली पाहिजे मात्र जे नार्वेकर नावाचं जे प्रकरण महाराष्ट्राच्या जाज्वल्य स्वरूपाच्या सांस्कृतिक इतिहासामध्ये एक समोर आलेला आहे हा सगळा आपली संस्कृती बुडवणारा महाराष्ट्र धर्म हा डुबवणारा अधर्मी अशा स्वरूपाचं राहुल नार्वेकरांचं एकंदरीत आतापर्यंतचं योगदान त्यांचं कर्तृत्व राहिलेलं आहे हे कर्तृत्व फक्त भारतीय जनता पक्षाच्या दृष्टिकोनातून आहे अथवा हे पण हे कायम स्वरूपामध्ये त्यांच्या कपाळावर गोंदवल्या गेलेलं आहे महाराष्ट्राचं हे काळा एक पान आहे एवढं परखट त्याच्यावर टीका करण्याचं कारण काय तर राहुल नार्वेकरांना दुसऱ्यांदा विधानसभेचा अध्यक्ष का केलं कारण पहिल्या वेळेस त्यांनी अनुसूचित दहा अर्थात पक्षांतर बंदी कायदा या विषयाच्या अनुषंगानं सत्ताधाऱ्यांना मदत केली त्यावेळेस त्यांनी संविधानाला संविधानाच्या छातीत सुराग उपचण्याचं काम हे राहुल नार्वेकरांनी केलं होतं आणि त्यावेळेस अनुसूचित दहाचं मर्डर केलं संविधानाचं मर्डर केलं म्हणून त्यांना दुसऱ्या टर्ममध्ये शबाशी खातर पुन्हा विधानसभेचा अध्यक्ष केल्या करण्याचा बेश्रमपणा क्रूरपणा हा भारतीय जनता पक्षानं त्यांच्या निवडीच्या वेळेस दाखवला होता आता हेच राहुल नार्वेकर यावेळेस निवडणूक आयोगाला फासावर लटकवण्याचं काम हे सर्वांच्या साक्षीनं हे करत आहेत या संदर्भामध्ये आम्ही निवडणूक आयगासकडे तक्रार केली त्यांच्याकडे आम्ही धावून गेलो आणि निवडणूक आयोगाने सगळं ऐकून घेतल्यानंतर निवडणूक आयोग सकाळी आमच्या पत्राचं उत्तर संध्याकाळी देताना सांगतो की पुरावे सादर करा लाज वाटली पाहिजे निवडणूक आयोगाला अहो पुरावे काय हे सगळं पब्लिक डोमेनमध्ये आहे तुमचा निवडणूक निर्णय अधिकारी तिथे बसलेला आहे तिथे प्रत्येक गोष्टीचं सीसीटीव्ही असतो अर्ज देणाऱ्या माणसाचं रेकॉर्डिंग केलं जातं सगळं व्हिडिओ शूटिंग असतं ही असणारी सुप्रीम कोर्टाचीच नव्हे तर ही निवडणूक आयोगाची असणारी एक मोठं निर्देशानुसार नव्हे तर सुप्रीम कोर्टाच्या निर्देशासोबतच आपल्याला भारताच्या निवडणूक आयोगानं जी मोठं सॉपरेटी ठरवून दिली त्यातला तो भाग आहे आता ते फुटेज तुमच्याजवळ आहे आम्ही आपल्याकडे तक्रार केलेली आहे त्या तक्राराची आपण चौकशी करायला करा पाहिजे ताबडतोब गुन्हे दाखल करायला पाहिजे मात्र आता यातून तो मी नव्हेच नावाचं जे नाटक आहे हे निवडणूक आयोग करतोय इथं यावर आम्ही सांगितलं की आम्ही आंदोलन करू आपल्या तिथे दालनात येऊन बसू त्यावर निवडणूक आयोगाने चौकशीचे आदेश दिले आता चौकशीचे आदेश दिल्यावर तिथे चौकशीमध्ये निष्पन्न हे झालं की यामध्ये अधिकाऱ्यांचं चुकलेलं आहे आणि यामध्ये ज्या आम आदमी पार्टी आणि समाजवादी या दोन पक्षाचे अर्ज हे पैसे भरून टोकन देऊन देखील अर्ज भरून घेतले नाही आगे। आगे और आद जाओ ही बाब सगळ्यात उघडकीस आली आहे आणि हे का भरून घेतले नाही तर तिथे दरवाजावर आणि त्या परिसरात दस्तूरब्रुद्ध राहू नार्वेकर विधानसभेचे अध्यक्ष हे त्या ठिकाणी थांबतात तिथे दमदाटी करतात प्रशासनावर दबाव आणतात लोकांना आत जाऊ देत नाही अशा स्वरूपाच्या तक्रारी आणि अशा प्रकारची परिस्थिती आहे दुपारी चार वाजेनंतर तर सी सीटीव्हीत पुढेच हे गायब केलं जातं आणि विधानसभेचे अध्यक्ष एवढं सनबाराचं पद एखादा चौकातला टपोरी पोरगा जसा वागतो एखादा मौवाली जशी दमदाटी करतो तशी मौवाल्यासारखी टपोऱ्यासारखी दमदाटी राहुल नार्वेकर हे करताना आढळून आलेले आहेत कोणाला पोलीस मारतील सांगतात त्यांचे हातवारे बघा त्यांची देहबोली बघा काय आपल्या विधानसभेचा महाराष्ट्राचा अध्यक्ष इतका चीफ स्वरूपामध्ये त्यांचं वर्तन आहे चीफ मिनिस्टर अजून किती चीफ लोकांना तुम्ही प्रमोट करणार हाही प्रश्न या निमित्ताने या ठिकाणी उपस्थित होत आहे राहुल नार्वेकरांच्या कार्यालयात सत्तर कर्मचारी आहेत आणि के त्यांनी याची निवड केलेली आहे आम्ही माहिती मागत आहोत की त्यातले आपण अधिकृत किती आहेत आणि यामध्ये जे भ्रष्ट कारभार करण्याकरता महाराष्ट्रभर प्रसिद्ध आहेत कोणाचा सिडकोचे प्लॉट खेळकृत करण्याचा धंदा आहे कोणाचा एमआयडीसीचे प्लॉट करण्याचा धंदा आहे कोणी बिल्डरशिपमध्ये आहे कोणी ब्लॅकमेलर आहे असे सगळे जे गुंड जे आहेत असे जे भ्रष्ट अधिकारी जे आहेत यांना एकत्रित विधानसभेमध्ये करून त्या ठिकाणी विधानसभे अध्यक्ष म्हणून नव्हे तर एक आका म्हणून वावरण्याचं एक पाप हे राहुल नावेकरांकडून होत आहे आणि जर आता अधिकाऱ्याची कृती आयोग जी अशा स्वरूपाचा शेरा असणारा जर अहवाल प्राप्त झालेला आहे तर निवडणूक आयोग मुक गळून गप्प का आणि असा अहवाल आल्यानंतरही त्या अहवालामधली जी एक गोळ आहे ती पोटगेपणा ज्याला म्हणतात स्किन ज्याला म्हणतात गेंड्याची कातडी ज्याला म्हणतात बेश्रम ज्याला म्हणतात त्याचा उल्लेख या अहवालामध्ये अहवालात सांगितले की निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांची ही कृती कायद्यानुसार उचित असली तरी प्रशासकीय आणि व्यवहारिक दृष्ट्या योग्य नसल्याचा टपका अहवालात ठेवलेला आहे हे कोणते शब्द आणले कायदेशीर दृष्ट्या योग्य आणि प्रशासकीय दृष्टिकोनातून अयोग्य म्हणजे शब्द छळ जो आहे बुद्धिभेद जो आहे किसानी गळा कापणं जे आहे हे कसं असतं हे या माध्यमातून लक्षात येत आहे तर तात्काळ स्वरूपात राहुल नार्वेकर यांच्यावर आचारसंहिता भंगचे गुन्हे दाखल करावेत ते सीसीटीव्ही जे फुटेज जे आहेत ते सार्वजनिक करावं तिथल्या ज्या उमेदवार जे दोन उमेदवार आहेत आम आदमी पार्टीचे आणि समाजवादीचे यांच्या तक्रारी घेऊन त्यांच्यावर गुन्हे दाखल करावेत तिथे धमकल्या प्रकारणी हरिभाऊ राठोड जे आहेत यांच्या तक्रार घेऊन त्यांच्या धमकल्याच्या अनुषंगानं त्यांच्यावर धावून गेल्याच्या आणि त्यांना दमदाटी केल्याबद्दलही गुन्हे राहुल नार्वेकरांवर दाखल व्हावेत ही काँग्रेस पक्षाची आमची एकत्रित मागणी आहे एक विधानसभेचे अध्यक्ष आहे आणि विधानसभे विधानसभेच्या अध्यक्षांच्या मान्यतेनुसार नवीन आमदार निवास बनवणे त्यासोबतच नवीन विधानभवन बनवणे अशी मोठमोठी विकास कामं होतात आणि या सगळ्या विकास कामांमध्ये मोठ्या प्रमाणात पैशांची उलाढाल होते भ्रष्टाचार होतोय एका एका पर्टिक्युलर व्यक्तीला कंत्राट ही सगळी मिळतात परंतु विधानसभेचं हे एवढं मोठं आर्थिक काम होत असलं याच्यामध्ये भ्रष्टाचार समोर येत कोणी टाकू शकत नाही अशा पद्धतीची प्रोव्हिजन नेमकी निवडणूक मला कोणत्याही प्रकारची कारवाई होणार नाही असा भारत सरकारने नियम तयार केल्यापासून निवडणूक आयोग सैराट सुटलेला आहे याच पद्धतीनं विधानसभा अध्यक्षांना जे विशेष अधिकार दिलेले आहेत त्या विशेष अधिकाराचं हनन होत आहे आणि यांना या सर्व एकंदरीत भ्रष्ट आर्थिक स्वरूपाचा भ्रष्टाचार संवैधानिक स्वरूपाचा भ्रष्टाचार आणि व्यवस्थेमध्ये कोणाला आडवत असताना भ्रष्टाचार या तिन्ही प्रकरणामध्ये नार्वेकर हे दोषी असल्यामुळे त्यांना तात्काळ स्वरूपामध्ये महामहिम राष्ट्रपतींनी त्यांना बडतर्फ करायला हवं ही देखील आमची या निमित्तानं मागणी आहे राहुल गांधी यांनी

जिथे राहुल गांधींनी उल्लेख त्यांच्या लेखात केला होता नंतर देवेंद्र फडणवीसांच्या मतदारसंघामध्ये आमचं आंदोलन झालेलं आहे ते आंदोलन सर्वदूर केलेली आहेत आणि हा विषय आम्ही एक वॉर रूम एक कक्ष या संदर्भातला सगळा स्थापन करून त्या अनुषंगाने या सगळ्या गोष्टींचा पाठपुरावा आम्ही करत आहोत निवडणूक या सगळ्याच्या अनुषंगानं कोर्टात जावं का जाऊ नये या संदर्भामध्ये दोन मतप्रवाह आहेत आम्ही त्याच्या संदर्भात

त्यांच्या संदर्भात काय कोणाच्याही संदर्भामध्ये विधानसभेच्या अध्यक्षांनी किंवा कोणत्याही माणसांनी असे गैरवर्तन करू नये आणि त्यांची एकंदरीतली भाषा त्यांचे शब्द हे सर्व जे आहेत हे टपोरी प्रवर्गामध्ये मोडत आहेत माहवाली ज्याला म्हणतात तशा स्वरूपामध्ये आपले विधानसभेचे अध्यक्ष वागतात आहे हे दुःख आहे हे दुर्दैव आहे त्याच मुळे काही ठिकाणी काँग्रेसला का फटका देखील बसायला पाहायला मिळतोय ऐन वेळी फॉर्म भरण्याच्या आदल्या रात्री त्यांनी सोळा जागा परत केल्या मग पाच जागा त्यांनी उमेदवार दिले होते युती केल्यामुळे आता हा जो जो म्हणजे आहे तो निर्माण होतो का तुमच्यासमोर बासष्ट जागा या वंचितच्या पक्षाशी आणि काँग्रेस पक्षाचा जो करार होऊन त्या याच सभागृहात इथेच तो आपल्या सगळ्यांसमोर त्या बासष्ट जागा कोणच्या हे सांगितलं होतं आणि एका दिलाने आणि सोबत आ, मुंबई आणि जिथे शक्य असेल तिथे सोबत आपण आघाडी करून लढू ही ठरलेली भूमिका होती आणि या भूमिकेमध्ये कुठल्याही प्रकारचा तडा जाऊ नये अशा प्रकारची एकंदरीत भूमिका ही दोन्ही पक्षांनी त्यावेळेस घेतली होती मात्र निवडणुकीच्या अर्ज भरायच्या वेळेस एकवीस जागी उमेदवार नाहीत त्यामुळे आमच्या पक्षाची देता येईल काहीची चाचपणी झाली नंतर काही ठिकाणी अजून जागा कमी झाल्या एकोणास ठिकाणी पंजाचे उमेदवार उभे केले तरी चालतील अशी भूमिका देखील वंचितनी घेतली आणि आघाडी आणि युती जेव्हा करतो तेव्हा सदरचा जो समन्वय आहे हा काही चुकीचा नसतो त्यामुळे हा आमच्या आपसातील एक विषय होता तो आम्ही एक सोय एकमेकांची आणि ती सोयरीक जी आहे त्या प्रवर्गामध्ये या संदर्भामध्ये आमचा संवाद हा होता आणि त्या संदर्भामध्ये आम्ही त्यांना त्यांनी आम्हाला एक भूमिका घेऊन पूर्ण भूमिका घेणं हे त्या विषयाच्या अनुषंगाने आवश्यक होतं मात्र मात्र ज्या पाच ठिकाणी वंचितनी बासष्टच्या व्यतिरिक्त बासष्टचा करार झाल्याच्या व्यतिरिक्त पाच ठिकाणी जे उमेदवार दिले ते वास्तविक पाहता ते अनावश्यक होते त्यामध्ये तीन ठिकाणी काँग्रेस पक्षाचे उमेदवार आहेत त्यात चंद्रकांतजी हंडोरे साहेबांच्या परिवारातील एक सदस्य आहे आणि एक जागा जी आहे ती जानकर साहेबांचा जो पक्ष आहे त्या पक्षाची एक जागा आहे आणि साहेबांनी जो रिपब्लिकन पक्ष जो बाबासाहेब आंबेडकरांनंतर त्याची एक धारा जी सांभाळली होती त्या रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचा एक उमेदवार आहे या ठिकाणी उमेदवार नसते दिलं तर अधिक बरे झाले असते ही या निमित्तानं माझी भूमिका आणि भावना आहे आणि आपल्या सगळ्यांच्या समोर